काव्यप्रकार आहे. लोकांना उपदेशाचे फटके देणारी काव्यरचना असे एक वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आहे. लौकिक जीवन यशस्वी व्हावे म्हणून अत्यंत परखडपणे मांडलेले विचार या फटक्यातून दिले जातात. उपदेशाच्या भूमिकेतून फटक्याने लेखन जे केले जाते त्याला आपण फटका म्हणतो. हा स्वदेशीचा फटका. आर्य बंधू हो उठा उठा का मठासारखे नटा सदा, हटा सोडून कटा करूया म्लेंछपटाना धरू कदा. काश्मीराच्या शाली त्यजुनी अल्पाकाला का भुलता, मलमल त्यजुनी वलवल चित्ती हल हल के पटकावरिता. राजमहेंद्री चीट त्यजोनी विटके चिटते का घेता, दैवे मिळता वाटे इच्छिता नरोट नाही का आता. अरे आपणच पूर्वी होतो सकल कलांची खाण आहा, भारत भूच्या कुशी दीपते कलंक आता आम्ही पहा. पहात यांची हीच रीत हो मिती नसे त्या लबाडीला, नाना कर्मे नाना वर्मे देश असा हा लुबाडीला. याला आता उपाय बरवा एकी करवा मन भरवा, ओतप्रोत अभिमाने हरवा देशी धंदे पट धरवा. चला चला जाऊया घेऊया देशी पटाला पटापटा, जाडे भरडे गडे कसेही असो से उपरी झटा झटा. आजवरी जरी भुललो खुललो तत्कपटाला अविचारे, जाऊ द्या चला गत गोष्टींचे नको स्मरणची हेची बरे. जाऊ द्या चला गत गोष्टींचे नको स्मरणची हेच बरे.